महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये 5347 जागांची पदभरती आहे. यामध्ये प्रामुख्याने विद्युत सहाय्यक हे पद आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रतेमध्ये ITI ट्रेडमध्ये वीज तंत्री किंवा तारतंत्री विद्यार्थ्यांसाठी ही पदभरती निघलेली आहे. त्यामध्ये चलनमध्ये ओपन कॅटेगरीसाठी किंवा खुल्या वर्गासाठी 250 रुपये चलन आहे आणि अतिदुर्बल घटक किंवा मागासवर्गीयांसाठी 125 रुपये एवढे चलन आहे. ऑनलाईन अर्ज करू शकता नोकरी मार्गदर्शक केंद्रावर आणि माझी नोकरीवर. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा जॉब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीमध्ये 5347 जागांची पदभरती आहे. यामध्ये प्रामुख्याने विद्युत सहाय्यक हे पद आहे. यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रतेमध्ये ITI ट्रेडमध्ये वीज तंत्री किंवा तारतंत्री विद्यार्थ्यांसाठी ही पदभरती निघलेली आहे. त्यामध्ये चलनमध्ये ओपन कॅटेगरीसाठी किंवा खुल्या वर्गासाठी 250 रुपये चलन आहे आणि अतिदुर्बल घटक किंवा मागासवर्गीयांसाठी 125 रुपये एवढे चलन आहे. ऑनलाईन अर्ज करू शकता नोकरी मार्गदर्शक केंद्रावर आणि माझी नोकरीवर. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा जॉब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.